शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची बैठक नुकतीच डाळिंबीयार्ड इथं घेण्यात आली. त्यामध्ये उत्कृष्ट शिवजयंती मंडळाचा प्रथम पुरस्कार शिवराम प्रतिष्ठानला प्रदान करण्यात आला.
सन दोन हजार अठरा साली मुस्लिम युवक रसूल पठाण यांची अध्यक्षपदी निवड करून शिवजयंती मोठ्या उत्साहात आनंददायी वातावरणात पार पाडण्यात आली होती. या निवडीची स्थानिक, राज्य तसंच प्रदेश पातळीवर चर्चा झाली होती. याही वर्षी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून युवतीही शिवजयंती साजरी करण्यास अग्रेसर राहिल्यानं सन दोन हजार एकोणीसच्या शिवजन्मोत्सव महामंडळाच्या बैठकीत करिश्मा लालबेगी या युवतीला उपाध्यक्षपदाचा मान देण्यात आला. दरवर्षी कैलासवासी मुरलीधर घाडगे पैलवान यांच्या स्मरणार्थ श्रीकांत घाडगे यांच्याकडून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं जातं, तर कैलासवासी रामकृष्ण वानकर यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत वानकर यांच्याकडून द्वितीय क्रमांकाचं बक्षीस विजेत्या स्पर्धकाला दिलं जातं. यंदाच्या पुरस्कारांमध्ये शिवराम प्रतिष्ठाननं प्रथम क्रमांक पटकावला, द्वितीय क्रमांक संभाजी तालीमनं पटकावला, तर तृतीय क्रमांक जय महाराष्ट्र तरुण मंडळानं पटकावला. विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी, रोख रक्कम, प्रशस्तीपत्रक देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत गौरवण्यात आलं. उत्तेजनार्थ स्पर्धकांना कैलासवासी श्रीकांत जाधव यांच्या स्मरणार्थ राजन जाधव आणि शाब्दी सोशल ग्रुपच्या वतीनं रसूल पठाण यांच्याकडून रोख रक्कम तसंच प्रशस्तीपत्रक, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. त्यानंतर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये नूतन उत्सवाध्यक्षपदी भाऊसाहेब रोडगे, उपाध्यक्षपदी सतीश कुदळे, अक्षय शिंदे, करिश्मा लालबेगी, श्रीकांत बाबर, सचिवपदी योगीनाथ माने, सहसचिवपदी विशाल शिंदे, बंटी सोनके, खजिनदारपदी जितू वाडेकर, उपखजिनदारपदी सुमित चौगुले, मिरवणूक प्रमुख विश्वराज देशमुख, उपमिरवणूक प्रमुख बाबा शेख, कुस्ती प्रमुख अमर दुधाळ, प्रसिद्धी प्रमुख चेतन चौधरी, अमीर पठाण, कार्याध्यक्षपदी वीरभद्रेश बसवंती, अजिंक्य पाटील, उपमिरवणूक प्रमुख आबा सावंत, त्रिवेणी मोगल याप्रमाणे निवड करण्यात आली. या नूतन पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या बैठकीला पद्माकर काळे, चंद्रकांत वानकर, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, सुनील रसाळे, श्रीकांत घाडगे, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, माजी अध्यक्ष रसूल पठाण, नूतन उत्सवाध्यक्ष भाऊसाहेब रोडगे, निशांत साबळे, शेखर फंड यांची उपस्थिती होती.
शिवजन्मोत्सवाच्या काळात ज्या काय अडीअडचणी असतील, आपल्या मंडळाच्या असतील किंवा कुठल्या पोलिसांच्या असतील किंवा महापालिकेच्या असतील किंवा एम एस सी बीच्या असतील, त्या बाबतीत मी तुम्हाला सगळ्याच बाबतीत सहकार्य करायला तयार आहे आणि जे काय अडचण असेल ते मध्यवर्ती महामंडळाला सांगण्यात यावे असे मी विनंती करतो आणि सर्व ज्येष्ठांचं सहकार्य मला लाभावं ही मी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.